नमस्कार मित्रांनो, आपलं दोन हजार पंचवीसच्या target combine या एक्झामसाठी विशेष welcome आहे. असं म्हणण्याचं कारणही आहे, या लेक्चर्समध्ये आपल्या सर्वांना त्या सर्व विषयाबद्दल मी बोलणार आहे ज्यांचं मेन target दोन हजार पंचवीस combine पूर्वपरीक्षा आहे. तर दोन हजार पंचवीसच्या combine पूर्वपरीक्षेच्या आणि मुख्य परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आत्तापासून कोण काय केलं पाहिजे, कशापासून सुरुवात केली पाहिजे, तयारी नेमकं आता करायला पाहिजे का, आत्ता नेमकं करू तर कशापासून काय करू, ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. कारण आता पुढे जे target दिसतंय आपल्यासमोर ते नोव्हेंबर मध्ये होणाऱ्या पूर्व आणि मुख्य परीक्षेबद्दलचं आहे. नोव्हेंबरमध्ये पूर्व जी होणार आहे ती गट ब आणि गट क ह्या दोन्ही परीक्षाबद्दलचा पार्ट आहे. मग आता आपण target समोर दिसतंय आणि ते गट ब आणि क च दिसतंय, पण आता खरंच सुरू करायला पाहिजे का? तर दोन हजार पंचवीसचा अटेम्प्ट देणारा विद्यार्थी हा आता सहसा काही सुरू केलेलाच नाही आहे किंवा करत नाही आहे. पण शेवटी या विद्यार्थ्याला माहिती असलं पाहिजे, जाणीव व्हायला पाहिजे की आपल्यासमोर असलेला जो वर्ग आहे तो चाहे पूर्व परीक्षेला असो की मुख्य परीक्षेला असो, मजबूत तयारी झालेला वर्ग आपल्या खूप पुढे येऊन थांबलेला आहे. तर त्याच्यासोबत आपलं कॉम्पिटिशन आहे. आपल्यावर कोणीही दयावया करणार नाहीये. मी पहिला अटेम्प्ट देतोय, मला काही माहिती नाही, मी आत्ता सुरुवात केलंय, मी कसं करू, मी पास होईल का, अशा प्रश्नांमुळे उत्तर मिळणार नाही आहेत. याच्यावर सोल्युशन शोधणं गरजेचं आहे, मार्ग काढावा लागेल आणि आपल्याला आपल्यासमोर असलेल्या target वर खास target ठेवून ऍक्शन घेणं गरजेचं आहे. आणि यासाठी काही गोष्टी क्लिअर आपल्यासमोर स्पष्ट असल्या पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट, जे पूर्वपरीक्षा काढायचं आहे किंवा पूर्वपरीक्षेसाठी विशेष काम करायचं आहे, तर त्यामध्ये आपल्यासमोर पुढच्या आठ महिन्यामध्ये नेमकं कोणत्या विद्यार्थ्यांनी काय करावं याबद्दलचं उत्तर मिळणार आहे. आठ महिने कोणते आहेत? हा एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. आता हे बघताना दिसतात आठ महिने, पण याच्यामध्ये एप्रिलचं अर्धी वाट लागलेली असते, नोव्हेंबरमध्ये परीक्षा असते, तिथं काही विशेष अभ्यास होत नाही. राहिले असतसे आपल्याकडे सहा महिने. आता ह्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आपण आपला अभ्यास जो करणार आहोत त्या अभ्यासामध्ये आपल्याला मुख्यचा पण अभ्यास महत्वाचा आहे आणि पूर्वचा पण अभ्यास महत्वाचा आहे. फक्त पूर्वचा अभ्यास करून चालणार नाही आणि फक्त मुख्यकडे लक्ष देऊनही चालणार नाही. ह्याचं एक बॅलन्स करणं आवश्यक आहे. आणि बॅलन्स काय करावा लागतो, तर बॅलन्स आहे ओनली जी एस. जी एसचा जो पार्ट आहे पूर्व आणि मुख्य परीक्षेचा तो कॉमन आहे, त्याला घ्या आणि याची मजबूत तयारी करणे हा ऑब्जेक्टिव्ह इथं समोर ठेवून काम केलं पाहिजे. मग तुम्ही पूर्वचा पण जीएस आणि मुख्यचा जीएस असा दोन्हीचा समान कॉम्बिनेशन ठेवून कंप्लीट करा की ज्याच्यामध्ये आपल्याला काही कोणतीच गोष्ट कुठल्याही लेवलवरती कमी नाही पडली पाहिजे. कारण या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपल्या तयारीबद्दलचा पार्ट हा इथे लक्षात घ्या, शंभर क्वेश्चन्स आहेत, शंभर गुण आहेत, पण इथं आपल्याला इथं दिसतंय जीएस चे शंभर क्वेश्चन आहेत आणि दोनशे मार्क आहेत. मग मी आत्ता जीएसचा अभ्यास करताना मुख्यचाच अभ्यास करतो, याप्रमाणे जर मजबूत फोकस ठेवला तर पूर्व काढणं डिफिकल्ट जाणार नाही आहे. आणि शेवटी आपलं फ्युचर जे आहे ते मुख्य परीक्षा आहे. तुम्ही भले पूर्व परीक्षेमध्ये किती पण मार्क घ्या, ही जस्ट चाळणीच परीक्षा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी फक्त पूर्वावर लक्ष ठेवू नये. विशेष combine करणारा प्रत्येक विद्यार्थी असंच विचार करून तयारी करतोय, ज्याला मुख्य परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं कमांड मिळवलेली पाहिजे अशा दृष्टिकोनातून ते तयारी करतोय. आणि जर मुख्यची तयारी झाली असेल तरच खऱ्या अर्थानं पूर्वपास होण्यात काही उपयोग आहे, असं मुख्यचा मोठा वर्ग प्रिपेअर्ड आहे. आणि त्या विद्यार्थ्याच्या तुलनेत आपली तयारी कुठेही कमी पडली नाही पाहिजे. आपण पूर्वचाच फक्त अभ्यास करू, फक्त पूर्व कशी काढू, मी पॉलिटी, इकॉनॉमी, हिस्ट्री, जॉग्रफीचा एवढा अभ्यास करू की त्याच्यातून फक्त प्री निघाली पाहिजे, असा संकुचित दृष्टिकोन, मर्यादित त्याची व्याप्ती ठेवून जर आपण अभ्यास केला तर आपली पोस्ट निघणार नाही, आपली पूर्व निघेल आहे. आणि जर पोस्ट काढायची असेल तर आपली मुख्य तयारी पाहिजे, तर पूर्व पण निघते आणि अप्रत्यक्षपणे पोस्ट पण निघते. म्हणून पूर्वकडून मुख्यकडे जायचा प्रयत्न करू नका, मुख्यकडून पूर्वकडे यायचा प्रयत्न करा जीएस साठी. आणि जर या पद्धतीने अभ्यास केला तर तुमच्या प्रत्येकाची पूर्व तर निघेलच, पण मुख्यची तयारी झाल्यामुळे आपली पोस्ट निघेल. या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपल्या तयारीचा मजबूत पार्ट कंप्लीट व्हायला वेळ लागत नाही. या अप्रोचने आपल्याला त्याच्यावर काम करायचंय. हा इथला बेंचमार्क घटक आहे. हे आपण सगळेजण लक्षात ठेवून काम करणे आहे. पुढचे सात आठ महिन्यावर अजून एक्झाम आहे असा विचार करणे नाही. आपल्या प्रत्येकाचा आत्तापासून काउंटडाऊन टाइम स्टार्ट झालेला आहे, कारण मागील वर्षी मेन्स दिलेला, आत्ता मेन्स देणारा विद्यार्थी हा सुद्धा पुढच्या वर्षी तुमच्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या नोव्हेंबरमध्ये पूर्वला येणार आहे. तर मग त्याच्यासोबत आपलं कॉम्पिटिशन आहे, तर आपली तयारी कुठेपर्यंत झाली आहे, आपण किती तयार आहोत याच्याबद्दलचा पार्टही लक्षात घ्यावा लागेल. म्हणून आत्ता पूर्व करू की मुख्य परीक्षा याची नेमकी अभ्यासाची तयारी कशी सुरू करू, तर स्टार्ट फ्रॉम मुख्य परीक्षा, पण त्याच्यात पूर्व झाली पाहिजे. मग आता मी मुख्यची तयारी आणि पूर्वची तयारी असं फरक नाही करणार, कारण मी अभ्यासच करणार आहे.
जीएसचा. आणि जीएस हे जे सात सब्जेक्ट आहेत ते सात सब्जेक्टसाठी माझ्याकडे फॅक्ट बघितली तर सात महिने आहेत हे इथं मला स्पष्टपणे दिसतंय. आणि या सात महिन्यात सात सब्जेक्टच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं माझ्या तयारीचा पार्ट इथं कंप्लीट झाला पाहिजे, हा इथला बेंचमार्क बेस आहे. आणि या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपल्या तयारीकडे लक्ष देणं आवश्यक बाब आहे. तर आपण खऱ्या अर्थाने प्रिपरेशन करतोय, आपली तयारी चांगल्या वेनं चालली असं समजायला वाव आहे. आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे पूर्व परीक्षेचे शंभर मार्क आणि मुख्य परीक्षेचे दोनशे मार्क असं हे जीएसचं प्रपोर्शन आहे, टोटल तीनशे मार्काचं. तर आपण सगळ्यांनी तीनशे मार्काच्या तयारीसाठी नक्कीच सात महिने आपण देणं हे वर्थ आहे, वर्थ म्हणण्यापेक्षा आवश्यक आहे. तरच आपली तयारी एक चांगल्या क्वालिटी लेवलवरची बेस्ट प्रिपरेशनच्या डायरेक्शनमध्ये होऊ शकते असं म्हणू शकतो, किंवा तेवढं तयारीबद्दलचा पार्टही आपल्याला कंप्लीट करता येईल. याप्रमाणे आपण या ठिकाणचा हा घटक विचारात घेणे एक्सपेक्टेड आहे. मग आता मी मुख्यच्या दृष्टिकोनातून पूर्वची तयारी करतोय म्हणजे माझ्यासाठी आता कोणते विषय करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे याच्याबद्दलचा पार्टही आपण या ठिकाणी शिकूयात. नवीन सुरुवात करणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय करावं, तर मी मगाशी बोललो त्याप्रमाणे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मुख्यच्या तयारीतून पूर्वची तयारी करायची आहे. मुख्यच्या तयारीतून पूर्वची तयारी करणे आहे. म्हणजेच या दोनशे मार्काच्या जीएसच्या अभ्यासातून शंभर मार्काच्या जीएसचा अभ्यास करणे, हा मेन्सचा आहे, हा प्रिलिम्सचा आहे. मग तुम्ही आता दोनशे मार्काचा मेन्सचा जीएसचा अभ्यास एवढा मजबूत करा की त्याच्यामध्ये पूर्वच्या प्रीचा जीएसचा अभ्यास करायची गरज नाही पडली पाहिजे. या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपल्या तयारीला नवीन विद्यार्थ्यांनी सुरुवात करावी. तर जे विद्यार्थी एखाद्या वर्षापासून पूर्वचा मुख्यचा अभ्यास केलेला आहे तर त्या विद्यार्थ्यांनी काय करावं, तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आता अजून मुख्यचाच अभ्यास करणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. कारण त्यांचा जीएस बऱ्यापैकी वाचून झालाय, जीएसच्या रिलेटेड अदर विषय कंटेंट पार्ट बऱ्यापैकी कव्हरअप झालेला आहे. या पद्धतीने त्याच्याबद्दलची आपली अभ्यासाची एक प्रिपरेशन जी बेसिक नीड आहे, बेसिक रिक्वायरमेंट आहे, हा सगळा पार्ट झालेला आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल विशेष अडचण अशी कोणती येत नाही. म्हणून आपण आता लाईटली घेणे नाही. आपली प्रिल तर कशी निघते, पण मेन्सचा मला अभ्यास काहीतरी कमी पडलाय म्हणून तर मला नेक्स्ट इयरला पुन्हा प्री द्यावी लागते असं ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय, किंवा एखाद्या वर्षापासून अभ्यास चालू आहे, एखाद्या वर्षापासून क्लास झालेत, काही वाचून झालंय, पण एक परफेक्ट कमांड येत नाहीये, एक परफेक्ट विषयावरती आवाका आपल्या नेटवर्कमध्ये आला असं होत नाही, तर त्याची अनेक कारणं आहेत. आपला वेळेच्या आत रिव्हिजन नाही झालेलं आहे, अमर्याद सोर्सेस वापरले गेलेले आहेत, एकाच विषयावर अनेक क्लास किंवा सब्जेक्ट केलेले आहेत, एकाच विषयावर त्याचे जे आयोगाचे कोर पॉईंट आहेत किंवा कोर घटक आहेत त्याच्यावर चांगली कमांड नाहीये, आयोगाचे P Y Q maximum solve नाही आहेत, मॉडेल क्वेश्चनचा पेपरचा सराव नाहीये, योग्य ते काय नेमकं यायला पाहिजे ते मला जमते का त्याच्याकडे लक्ष नाहीये, माझे जे वीक पॉईंट आहेत त्याच्याकडे माझं खास लक्ष नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अपयशासाठी कारणीभूत असतात. जेव्हा तुम्ही एखाद्या वर्षापासून अभ्यास करताय परंतु रिझल्ट आला नाही तेव्हा या दृष्टिकोनातून त्याच्यावर आपलं विशेष लक्ष असलं पाहिजे. म्हणून तुम्ही सर्वांनी पूर्व आणि मुख्यची तयारी करताना या दृष्टिकोनातून अभ्यास केला पाहिजे. आता पूर्व आणि मुख्यची तयारी एकत्रित कशी करू किंवा कशा पद्धतीने आपल्याला यावर खास लक्ष द्यायला पाहिजे ते कसं आणि काय काय करायचं बघा. <clears throat> आपले सब्जेक्ट आहेत ज्याला मी राईट हँड म्हणतो, पॉलिटी, इकॉनॉमी, जॉग्राफी, हिस्ट्री. हे जे चार विषय आहेत ह्याच्यावर तुम्हाला चाळीस मार्क मिळवायचे ते लक्षात ठेवा. चाळीस गुण आपल्याला कुठल्याही परिस्थितीत या चार विषयावर चाळीस गुण मिळवता आले पाहिजे. तर दुसऱ्या बाजूला सायन्स, मॅथ आणि रिझनिंग आणि चालू घडामोडी करंट अफेअर, आपल्याला ह्या तिन्ही विषयाचे मिळून जे मार्क घ्यावे लागणार आहेत ते सुद्धा मिनिमम तीस मार्क पाहिजे आहेत. आणि हे निगेटिव्ह करून घेणं अपेक्षित आहे. नकारात्मक गुण वजा केल्यानंतर आपले सत्तर मार्क आले पाहिजे, हे चाळीस आणि हे तीस. बरं, बघितलं तर अवघड काय आहे यामध्ये, कारण चौदा ते पंधरा, बारा ते चौदा प्रपोर्शन इकडे आहे प्रश्नांचं आयोगाचं, त्यात निगेटिव्ह करून दहा जनता घेते, आपल्याला आले पाहिजे. ह्या चारपैकी तुमचे कोणते ना कोणते दोन विषय बेस्ट आहेत आणि या तीन पैकी कोणता ना कोणता एक तरी बेस्ट आहे. असे तीन बेस्ट आहेत, असलेच पाहिजे. तीन सब्जेक्ट कुठल्याही परिस्थितीत तुमचे बेस्ट असले पाहिजे, दोन सब्जेक्ट तुमचे अव्हरेज असले पाहिजे आणि एक सब्जेक्ट वर्स्ट असला पाहिजे. असला पाहिजे म्हणजे असतोच, पण रिझल्ट काढायचा आहे अमर्याद बेस्ट पाहिजे, तीन सब्जेक्ट पाहिजेतच. आणि या तीन मध्ये आपण बारा तेराच्या प्लस मध्ये मार्क मिळवण्याची ताकद आहे, आपली तेवढी तयारी आहे, असा अप्रोच पाहिजे. कारण सगळ्यामध्ये समान दहा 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 असा काही कार्यक्रम होत नाही. परीक्षेत कोणता विषय कधी धोका देईल सांगता येत नाही. आता करंट अफेअरने सगळ्याची वाट लावलेली आहे. मॅथ टाइम पुरत नाही, सायन्स काय वाचू समजतच नाही, हिस्ट्री किती वाचलं तरी त्यांच्या नेटवर्कच्या मध्ये येतच नाही, करंट किती वाचलं तर संपत नाही, इकॉनॉमी प्रश्नच समजत नाहीत, पॉलिटी नेहमी कन्फ्यूज करते.
जॉग्राफी आठवतच नाही. मग या पद्धतीने सगळ्या विषयाबद्दलचा आवाका बघितला तर विषयाची मर्यादा सगळ्याच ठिकाणी आहे, पण त्या मर्यादेच्या आत राहून आपल्याला त्याच्यावर काम करावं लागेल, तर तो विषय आपला परफेक्ट एक कॉन्फिडन्स देईल, एक स्ट्रॅटेजिकली त्याच्यावर आपण चांगलं ओव्हररूल करू शकतो. हे असं target ठेवलं तर मग तुम्हाला माहिती पाहिजे कितीही मी प्रयत्न केले तर हा वर्स्टच राहणार आहे, राहू द्या त्याला वेस्ट, पण तो वर्स्ट जरी असला तर त्याच्यात पाच सहा मार्क घेतलेच पाहिजे आणि हा जो ॲव्हरेज आहे त्याच्यात सात आठ मार्क मिळाले पाहिजे आणि जे बेस्ट आहेत ते दहा ते बारा मार्क मिळाले पाहिजे, तर आपण एक चांगल्या नेटवर्क झोनमध्ये राहतो. आणि सेक्युरिटी सेक्युरिटी ही आहे, चार मध्ये चाळीस घ्या आणि तीन मध्ये तीस घ्या. आता या तीन मध्ये तीस घेताना एक वर्स्ट असतो मॅथ किंवा सायन्स वगैरे, तर तिथं आपली अमर्याद वाट लागलेली असते. आता वाट लावली करंट नाही, हे सगळं गृहीत धरूनच आहे. पण आपल्याला आत्तापासून अभ्यास करताना तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रत्येक जण, माझी तुम्हाला ऑलवेज रिक्वेस्ट आहे, सायन्स, मॅथ आणि करंट या विषयाला दररोज वन अँड हाफ आवर, दररोज वन अँड हाफ आवर प्रत्येकाने अगदी आपलं हे कर्म आहे असं समजून करणे आहे. तुम्ही न चुकता याच्यावर काम केलेला पाहिजे. तुम्ही किती बिझी राहा, तुम्ही कितीही क्लास करा, तुम्ही कुठल्याही कामात असू द्या, पण तुम्ही न चुकता या तीन विषयावर काम केले पाहिजे. तुमचा फोकस या तीन विषयावर असलाच पाहिजे, तरच या माध्यमातून आपल्याला आउटपुट देता येईल, असं रिझल्ट घेण्याची एवढी तयारी करता येईल आहे. कारण तुम्ही इकडे कितीही वेळ दिला तर एक लिमिटच्या पलीकडे जाता येत नाही आणि ॲव्हरेज याच्या खाली जाणं आपल्याकडे पर्याय नाही. आपल्याला एवढे घ्यावेच लागतील, पण इकडे जर स्पेशल वेळ दिलात तर मार्कही वाढतील आणि जे सगळ्याला धोका होतो त्याच्या बाहेर आपण जाऊन काम करू शकतो, अशी शक्यता, असा घटक या अंतर्गत आपल्याला मिळायला हरकत नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना जेन्युइन रिक्वेस्ट आहे की आपण सगळ्यांनी स्पेशल फोकस ह्या तीन विषयावर द्यावा. मग सायन्सचे नोट्स असावेत, सायन्सचे मायक्रो पॉईंट असावेत, मॅथ रिजनिंगची मॉडेल क्वेश्चनची डेली प्रॅक्टिस असावी, current affair daily questions answers information या माध्यमातून मॅक्झिमम काम करावं. हे अल्टिमेट काम या ठिकाणी असलंच पाहिजे, पण हे आपण करत नाही. आणि इकडे जर रिअलमध्ये बघितलं तर आयोगाचे प्रश्न तुम्हाला किती दिसतात? मिनिमम पंधरा आहेत, मिनिमम वीस आहेत, मिनिमम पंधरा आहेत. अहो दुनिया पन्नास इथंच खाऊन चालली की पन्नास मार्काची दुनिया इथंच अडकलेली आहे. आणि जर एवढं वेटेज आणि एवढं महत्व याचं आहे तर आपण याच्यावर खास लक्ष दिलो नाही तर मग पुढे जाणार कसं आहे? जर हाफ बॅटल या पन्नासवर काम करतो तर आपण स्पेशली याच्यावर लक्ष द्यायलाच पाहिजे. एवढं काम या अंतर्गत करणे मोस्ट एक्सपेक्टेड टार्गेटेड विषय आहेत. म्हणून आपली तयारी या दृष्टिकोनातून असली पाहिजे. म्हणून आपण आपल्या ऑब्जेक्टिव्ह लेवलवरती हे ठासून गाठ बांधून टाका आतपासून की दुनिया इकडली तिकडे काही हो, मला पन्नास सोबत कॉम्प्रोमाइज नाही करायचंय. काही करो, माझा combine ग्रुप बी आणि ग्रुप सी प्री आणि मेन्स दोन्ही ठिकाणी आपण परफेक्ट प्रिपेअर्ड आहोत ह्या पन्नास क्वेश्चनसाठी. कारण हे पूर्वला पण पन्नास क्वेश्चन आहेत आणि मुख्यला पण पन्नास क्वेश्चन आहेत आणि ह्या दोन्ही ठिकाणी पन्नास क्वेश्चनच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आपण तयारी करतोय. तर आपल्या सगळ्यांना या अंतर्गत हे खास ऑब्जेक्टिव्ह ठेवावंच लागेल, या पद्धतीने काम करावंच लागेल, ते म्हणजे पन्नास क्वेश्चनचं. पण हे सगळ्याला माहिती आहे, हे मी काही पहिल्यांदा सांगत नाहीये. पण काय की माहिती असून नाही चालत, त्याचा सराव कोण किती करतं, त्याची प्रॅक्टिस कोण किती करतं, या माध्यमातून आपण त्याच्यावर किती थिंकिंग करतो, कशा पद्धतीने त्याच्यावर काम करतो, हे खूप मॅटर करते. तरच आपण खऱ्या अर्थाने सक्सेस होतो. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, प्लॅनिंग हा बेस असतो, परफॉर्मन्स हे त्याचा हृदय आहे आणि प्रेझेंटेशन फायनली आउटपुट PUNCH मारत असतो. पण आपलं प्लॅनिंगच एक्झिक्यूट झालं नाही व्यवस्थित तर प्रॅक्टिस आणि नंतर परफॉर्मन्स हायेस्ट क्वालिटी लेवलवरती प्रिपेअर होण्याचा, कंप्लीट होण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी अगोदर पहिलं आपलं प्लॅनिंग एक्झिक्यूट झालं पाहिजे, राईट वे मध्ये प्रिपरेशनचं प्लॅनिंग इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे, तर आपण त्या दिशेत पुढे सरकू शकतो, त्या दिशेत आपलं काम पूर्ण होऊ शकतं. म्हणून आत्ता जे काही तयारी करत आहात त्यामध्ये या दृष्टिकोनातून तुम्ही त्याचा कंप्लीट चांगला फोकस कन्सिस्टंट ठेवा, तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. आत्ता आपण सात महिने आहेत असं समजू नका, तर त्यासाठी तुम्ही लक्षात ठेवा, आत्ता सात महिन्यातला जो पहिला दोन पार्ट आहे एप्रिल आणि मे महिन्याचा, ह्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तुम्ही हे जे तीन आहेत ना, ह्या तीनपैकी एखाद्या विषयावर चांगली कमांड घ्या, एखादा इकडल्या विषयावर चांगली कमांड मिळवण्याचा प्रयत्न करा, जे प्रीमध्ये पण मेन्समध्ये पण चांगलं वेटेज आहे, आउटपुट बेस लेवलवरती देईल, याप्रमाणे इथलं काम पूर्ण करता येईल अशा पद्धतीचं स्ट्रक्चर ठेवलात तर त्याच्यावर आपल्याला आउटपुट घेता येईल असं म्हणायला हरकत नाही, तेवढं बेस्ट रिझल्ट घेता येईल, याप्रमाणे आपलं प्रिपरेशन पण होऊ शकतं. म्हणून आपण सगळ्यांनी खास लक्ष ठेवावं हे चार आणि हे तीन सब्जेक्टवरती. आता ह्या सगळ्याबद्दल अभ्यास साहित्य काय आणि नेमकं कोणतं वापरावं याचं संपूर्ण नियोजन असलं पाहिजे आहे. पहिली गोष्ट मी तुम्हाला मगाशी बोललो त्याप्रमाणे इथं सात विषय आहेत.
आता या सात विषयावर मार्केटमध्ये अमर्याद गोष्टी अवेलेबल आहेत. पहिलं गोष्ट आहे आपलं स्टेट बोर्ड आहे, दुसरं आहे N C R T आहेत, लोक एन सी आर टी पण वापरायला लागलेले आहेत combine साठी. त्यानंतर आहेत पुस्तकं आहेत, रेफरन्स ज्याला आपण संदर्भ म्हणतो. त्यानंतर आहेत नोट्स आहेत, त्यानंतर आहेत माइंड मॅप आहे, त्यानंतर आहे शॉर्ट नोट्स आहेत ज्याला आपण मायक्रो नोट्स याप्रमाणे घेतो. हे एवढं मटेरियल आहे. त्याच्यानंतर आता इकडे अजून काय कार्यक्रम वाढलेला आहे, व्हिडिओ आहेत, तसंच ऑडिओ पण कार्यक्रम सुरू झालेला आहे, तसंच यूट्यूबवरती पण कार्यक्रम चालू आहे, तसंच टेलिग्रामवरती पण कार्यक्रम चालू आहे. ह्याच्यात पुन्हा आणखी लाईव्ह कार्यक्रम बाकी आहे, तसाच कार्यक्रम रेकॉर्डेड आहे, तसाच कार्यक्रम हायब्रिड पण आहे. आणि विशेष म्हणजे एका विषयाचं एवढं आहे आणि तसंच मल्टिपल विषयाचे मल्टिपल आहेत. एक विषयावर एवढा कार्यक्रम करत असू तर आपण combine काय कुठलीच परीक्षा पास नाही होणार आहोत. म्हणून अभ्यास साहित्य कसं मर्यादित करता येईल, मर्यादेची व्याख्या काय, एका विषयाला एकच पुस्तक, एका विषयाला एकच नोट्स, एका विषयाला एकच व्हिडिओ ऑडिओ काय ठेवायचं ते ठेवा, पण त्याला मल्टिपल नका करू. कुठल्याही परिस्थितीत दोन किंवा दोनपेक्षा अधिक सोर्सेस, साहित्य, घटक, मटेरियल वाढलं then reading होतं, ऐकणं होतं, पाहणं होतं, पण रिव्हिजन होत नाही. आणि मित्रांनो, ही combine ची पूर्व परीक्षा असो, मुख्य परीक्षा असो, गट ब असो की गट क असो, रिझल्ट आपला ऑलवेज या आर वर डिपेंड करतो. तुम्हाला रिझल्ट काहीही पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही रीडिंग काही पण करा, रिव्हिजन नसेल रिझल्ट नाही होऊ शकत. Most important revision, revision, revision आहे. जर तुम्हाला वाटतं की चार वेळेला रिव्हिजन केल्यावर काम होतं तर पाच वेळेला करा, सहा वेळेला करा, तर तुम्ही खऱ्या अर्थानं सेक्युअर आहात, स्टेबल आहात, एवढं आउटपुट घेताय, एवढं काम तुमचं झालंय असं म्हणायला वाव आहे. आणि जर रीडिंग जेवढं केलंय त्याच्या अनेक पटीत रिव्हिजन केलं असेल तर रिझल्ट आल्याशिवाय राहत नाही. म्हणून पहिली प्रायोरिटी रिव्हिजनला ठेवा, रिडिंगला नाही. रिडिंग एकदा दोनदा झालं पाहिजे, पण रिव्हिजन जास्त वेळेला झालं पाहिजे. आणि हे कधी शक्य आहे? एका विषयावर एकच करा आहे. स्टेट बोर्ड वाचावं लागेल एकदा, एन सी आर टीची गरज नाही, पुस्तक एकच करा, नोट्स एकच करा, ह्याच्या मागे लागू नका, ह्याच्या मागे लागू नका, कारण हे परीक्षेच्या जस्ट पंधरा दिवस अगोदर, एक महिना अगोदर, एक तास दोन तासासाठी रिव्हिजनच्या पॉईंट ऑफ हे सोर्सेस काम करतात. आणि इकडे एकच घटक करा, ऑडिओ चुकूनही करू नका. युट्यूबला जेवढं सिलेक्टेड आहे रिव्हिजन रिडिंग तेवढं बघा, टेलिग्रामवरती अभ्यासाचं काम जेवढं आहे तेवढं चॅनलवरती त्याला बघत राहा आणि लाईव्ह रेकॉर्डेड या माध्यमातून काही गोष्टी बघू नका. एक गोष्ट एका विषयाचं जे काही रेकॉर्डिंग आहे, व्हिडिओ आहे, लाईव्ह आहे ते एकदा बघा. म्हणजेच एक विषय एक व्हिडिओ, एक विषय एकच संदर्भ आणि एक विषय त्याच्यावरची एकाच नोट्स, असं जर कॉन्सॉलिडेट केलं तर त्याच्यावर आपण अनेक वेळा रिव्हिजन करू शकतो आणि तेवढी प्रॅक्टिस करू शकतो, तर रिझल्ट येईल. आणि या रिझल्टच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आपलं तयारी झाली तरच अभ्यासक्रम आणि आयोगाच्या प्रश्नपत्रिका यांचा योग्य सांधर्म्य साधता येईल आहे. आयोगाचा अभ्यासक्रम हा सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे, कारण अभ्यासक्रमाचं मायक्रो अनालिसिस, सब पॉईंट साहित्याचा आपण अनालिसिस केला असेल तर खऱ्या अर्थानं आपण प्रश्नपत्रिका सोडवू शकतो. प्रश्नपत्रिका करायला पाहिजे आणि प्रश्नपत्रिका जेवढा करू तेवढं त्याचा उपयोग, फायदा आपल्याला परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनही होतो. म्हणून आपण प्रत्येकाने अभ्यासक्रमाची कॉपी नेहमी लेफ्ट साईडला ठेवली पाहिजे आणि राईट साईडला आपण नेहमी आयोगाच्या प्रश्नपत्रिकेचा सेट ठेवला पाहिजे. अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिका हे दोन ठेवून दोन्हीच्या मध्ये आपलं मटेरियल पाहिजे. ऑडिओ, व्हिडिओ, पुस्तक, notes, class notes, short notes काय असेल ते मध्ये असलं पाहिजे. काही वाचताना अगोदर विचारायचं, सिलेबसला आहेस का तू, सिलेबसमध्ये आहे, ठीक आहे, मग पुढे. मग त्यानंतर वाचून झालंय, ला नीट वाचलाय का, समजलंय का, लक्षात राहतंय का, आयोगाप्रमाणे विचार केलाय का, then प्रश्नपत्रिका. प्रश्नपत्रिका पुन्हा पुन्हा बघा, then तुम्ही ट्रॅकवर कसे आणि किती आहात हे परफेक्ट लक्षात येईल. तेव्हा आपला हा पहिला प्रयत्न हा शेवटचा प्रयत्न बनेल. तरच जे आता आपण आठ पॉईंट बोललेत त्याच्या आधारावर आपण तयारी केली तर आपला फर्स्ट अटेम्प्ट लास्ट अटेम्प्ट बनेल. अन्यथा आपण फर्स्ट अटेम्प्ट प्रमाणे अभ्यास करतो आणि लास्ट अटेम्प्ट प्रमाणे आपल्या तयारीला धार मात्र लागत नाही. त्यामुळे आपला पुन्हा फर्स्ट अटेम्प्ट हा नेक्स्ट अटेम्प्ट बनतो आणि आपण पुन्हा पुन्हा त्या सायकलमध्ये अडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना दृष्टिकोन सांगायचा आहे, माइंडमध्ये दररोज हे स्वतःला सांगा, मला माहिती आहे माझी तयारी कमी आहे, मला तयारी वाढवावी लागेल, माझा दर्जा वाढवावा लागेल, माझं प्रिपरेशनची क्वालिटी क्वांटिटी दोन्ही वाढवावं लागेल, पण मला पहिला अटेम्प्ट लास्ट अटेम्प्ट बनवावं लागेल, हे लक्षात ठेवून काम करा. जर तुम्ही तुमचा अप्रोच मात्र ठेवलात, बघतो ट्राय करून नेक्स्ट अटेम्प्टला मात्र नक्कीच काढतो, तर तुम्ही या अटेम्प्टला फर्स्ट अटेम्प्ट प्रमाणे तयारी करणार नाही, लास्ट अटेम्प्ट प्रमाणे तुमचा माइंडसेट डेव्हलप होणार नाही, तुम्ही झोकून देऊन हा अटेम्प्ट लास्ट आहे असं प्रिपरेशन करणार नाही. जोपर्यंत आपल्या माइंडमध्ये ही गोष्ट लास्ट टाइम होणार आहे असं पुन्हा पुन्हा स्ट्रेस देऊन ही गोष्ट मजबूत मनावर बिंबणार नाही तोपर्यंत आपले शंभर टक्के त्याच्यामध्ये येत नाहीत. कारण आपल्याला वाटतं की ठीक आहे चलताय, आता काही होत नाही, पुढच्या वेळेस बघू मग आहे, असं आपण एक्झामच्या एक महिना अगोदर गिव्हअप करायला लागतो, तेव्हा असलेल्या संधी सुद्धा हातून जात असतात. आणि असं होऊ नये असं वाटत असेल तर तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, Mind first attempt, last attempt याप्रमाणेच तयारी करा. पुन्हा भेटू. ऑल the best next व्हिडिओमध्ये. Thank you.